स्वर्ग चित्रपटात राजेश खन्ना गोविंदाला घराबाहेर काढतो, कारण गोविंदावर चोरीचा खोटा आरोप केला जातो. पुढे गोविंदा आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबई शहरात येतो आणि पुढे Bombay हमको जम गई म्हणत गोविंदा खूप मोठा अभिनेता होतो. स्वप्नांचे शहर म्हणून मुंबई शहराला ओळखली जाते. मायानगरी म्हणून ओळखली जाणारी मुंबई ही आपल्या देशाची आर्थिक राजधानीही आहे. दरवर्षी लाखो लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी या शहरात येतात. मुंबई हे देशातील एक असे शहर आहे जिथे स्वप्न खरोखरच साकार होतात. आयल ऑफ Bombay, परळ, माझगाव, माहीम, कुलाबा, वरळी आणि ओल्ड वुमन आयलँड या सात बेटांनी मिळून आजचे मुंबई शहर बनले आहे. सात बेटांच्या समूहाने बनलेल्या या शहराची सभ्यता खूप जुनी आहे. मुंबईचा इतिहासही खूप रंजक आहे. या शहराबद्दल असे म्हटले जाते की शतकानुशतके यात अनेक बदल झाले आणि प्रत्येक शतकात मुंबई शहर भारतासाठी अधिक महत्त्वाचे बनले. पण मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की तीनशे पन्नास वर्षापूर्वी एका पोर्तुगीज राजाला लग्नातील हुंड्यात भेट म्हणून मुंबई शहरात देण्यात आले होते. हुंडा हा शब्द प्रामुख्याने आमच्या मराठवाड्यात वापरला जातो. ज्यांना हा शब्द समजला नसेल तर हिंदी भाषेमध्ये दहेज. एका पोर्तुगीज राजाकडून दुसऱ्या पोर्तुगीज राजाला हे शहर देण्यात आले होते. तुमच्याही मनात याविषयी वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले असतील. केव्हा, का आणि कशामुळे, काय आहे त्यामागची इंटरेस्टिंग स्टोरी, चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुघलांनी पंधराशे चौतीस पर्यंत संपूर्ण भारत काबीज केला होता. या काळात हुमायूंच्या वाढत्या साम्राज्यामुळे गुजरातचा सुलतान बहादूरशाह घाबरू लागला. त्याने हुमायूला गुजरातपासून दूर ठेवण्यासाठी तयारी केली. तेव्हा मुंबईची बेटे गुजरातींच्या ताब्यात होती. या भीतीपोटी बहादूरशहाने डिसेंबर पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांशी तह केला. या करारानुसार बॉम्बेची सात बेटे पोर्तुगीजांच्या ताब्यात येतील. येथूनच मुंबई शहराच्या उभारणीची सुरुवात झाली. या तहानंतर पंधराशे चौतीस मध्ये पोर्तुगीजांनी मुंबईतील सर्व सात बेटे ताब्यात घेतली. पोर्तुगीजांना ही सात बेटे एकत्र करून एक शहर स्थापन करायचे होते, जेणेकरून तेथे व्यापारी केंद्र किंवा कारखाना उभार करू शकतील. यानंतर पोर्तुगीजांनी या शहराला बॉम्बहिया म्हणायला सुरुवात केली. पुढे ब्रिटिशांनी या शहराला Bombay म्हणायला सुरुवात केली. पुढील शंभर वर्षापेक्षा कमी कालावधीत बेटांचा हा समूह Bombay नावाचे एक मोठे शहर बनले. या काळातच मुंबईतून अनेक वस्तूंची आयात निर्यात होऊ लागली. कालांतराने ते एक शहर बनले, जिथे मोठ्या राजवाड्यांपासून ते जहाज बांधणी यापर्यंत सर्व काही बांधले गेले. सोळाशे बारा पर्यंत ब्रिटिशांनी पोर्तुगीजांशी युद्ध केले, परंतु या काळात मुंबई मोठ्या प्रमाणात सुरक्षित होती. या काळात इंग्रजांनी बॉम्बेबद्दल फक्त ऐकले होते की पोर्तुगीजांनी Bombay नावाच्या ठिकाणी त्यांची जहाजे दुरुस्त केली. सोळाशे सव्वीस मध्ये पहिल्यांदा इंग्रज मुंबईच्या दिशेने गेले. इंग्रजांना या शहराचे वैभव कळताच त्यांनी मुंबईवर हल्ला केला.
या काळात इंग्रजांनी पोर्तुगीजांची दोन नवीन जहाजे जाळली आणि इमारतींना आग लावली. असे असतानाही ते येथून रिकामे हाताने परतले. अनेक प्रयत्न करूनही इंग्रजांना Bombay शहर ताब्यात घेता आले नाही. तेव्हा पंधराशे बावन्न मध्ये सुरत कौन्सिल ऑफ ब्रिटिश एम्पायरने ब्रिटिशांना पोर्तुगीजांकडून मुंबई विकत घेण्याचा सल्ला दिला. इंग्रजांनी सुमारे नऊ वर्ष Bombay ताब्यात घेण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु त्यांना काहीही साध्य झाले नाही. याच काळात ब्रिटनचा दुसरा चार्ल्सचा विवाह पोर्तुगालच्या राजाची मुलगी कॅथरीनशी झाला. परिणामी अकरा मे सोळाशे एकसष्ट रोजी मुंबईतील सात बेटे ब्रिटनला हुंडा म्हणून देण्यात आली. तथापि चार्ल्स दुसरा या शहरावर फार काळ राज्य करू शकला नाही. त्याला वाद टाळायचा होता म्हणून चार्ल्सने Bombay शहर ईस्ट इंडिया कंपनीला वार्षिक फक्त दहा पौंड सोने भाड्याने दिले. अशा प्रकारे मुंबई शहर हुंड्यामध्ये देण्यात आले होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.